पावणे चार लाखाचे मोबाईल सांगली पोलिसांनी शोधून मालकांना परत केले. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून गहाळ झालेले 31 मोबाईल त्या मोबाईल मालकांना परत करण्यात आलेले आहेत. अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते फिर्यादींना मोबाईल परत देण्याचा कार्यक्रम आज भारती विद्यापीठाच्या सभागृहामध्ये झाला. या 31 मोबाईलची किंमत साधारण 3,77,500 रुपये इतकी आहे. यावेळी शहर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक संजय मोरे हे उपस्थित होते. हे मोबाईल हस्तगत करण्यासाठी परिश्रम घेणारे गुन्हे अन्वेषण पथकाचे उपनिरीक्षक महादेव पोवार, हवालदार मच्छिंद्र बेर्डे, संदीप पाटील, संतोष गळवे, सुमित सूर्यवंशी, संदीप भागवत, कॅप्टन गुंगवाडे यांचाही सत्कार यावेळी अधीक्षकांनी केला. गेल्या काही महिन्यात शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात मोबाईल गहाळ होण्याच्या तक्रारी दाखल झालेल्या होत्या. विशेषतः यामध्ये आठवडा बाजार, बसस्थानक आदी परिसरामधून मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी ह्या मोठ्या प्रमाणावर होत्या. त्यांच्या शोधासाठी विशेष पथक स्थापन करण्यात आलेले होते. पोलिसांनी सायबर तपासासह तांत्रिक अन्वेषणाद्वारे मोबाईलचा शोध लावण्यात यश मिळवलेले आहे.
आज या ठिकाणी सांगली शहर पोलीस स्टेशनकडून अतिशय चांगली कामगिरी पार पडलेली आहे. एकूण 31 गहाळ झालेले मोबाईल सर्व नागरिकांना इथं परत देण्याचा एक आपण कार्यक्रम घेतलेला आहे. माझं या ठिकाणी सर्व नागरिकांना आव्हान आहे, जेव्हा आपण या किमती गोष्टी सोबत घेऊन जातो, ती गोष्ट सांभाळून ठेवणं आपली जबाबदारी आहे आणि कुठेही अनोळखी व्यक्तीकडं किंवा अनोळखी ठिकाणी आपल्या किमती वस्तू ठेवू नका, कोणाच्या ताब्यात देऊ नका. आणि मी पुन्हा एकदा सर्व सांगली शहर पोलीस स्टेशन, SDPO, गुन्हे प्रकटीकरण पथक यांचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगली कामगिरी या ठिकाणी पार पाडली आहे आणि ही कामगिरी पार पाडण्यामध्ये सायबर पोलीस स्टेशनचे PA Bhagwat यांनी पण खूप मोलाचं योगदान केलेलं आहे. धन्यवाद.
सर, अरे तुम्ही आत्ता सांगितलं, काय आवाहन कराल?
सांगली शहर आणि सांगली जिल्हा, या पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण एक ट्रेंड बघतो की मोटरसायकल चोरीचं प्रमाण आता थोडं वाढलेलं आहे. यामागं नागरिकांनी पण दक्ष राहणं गरजेचं आहे. टेक्नॉलॉजीचा वापर करावा आणि पोलीस विभागालाही सहकार्य करावं. आपण जर मोटरसायकलमध्ये GPS यंत्रणा लावलेली असेल तर त्या GPSमुळे सुद्धा आपल्याला मोटरसायकल ट्रॅक करणं, लोकेट करणं सोपं जाईल. आणि त्याचबरोबर जर मोटरसायकलचे लॉक हे जुने झालेले असतील तर जुन्या लॉकमध्ये आता आमचा अनुभव आहे की बऱ्याच ठिकाणी जेव्हा अशी गुन्हे उघडकीस येतात, ती टोळी आम्ही पकडतो, तर त्यांच्याकडून हे जुने लॉक ही त्याला चावी कोणती सर्रास लावल्या जाते, तर लॉक जुने असेल तर ते बदलावेत आणि जर डबल लॉक लावणं शक्य असेल तर आपण गाडीच्या चाकाला, रिंगलासुद्धा एक लॉक लावावं. धन्यवाद.